नमस्कार मित्रांनो, मी आहे Rajendra Zende आणि आपण पाहतात thet varta. पत्रकार दिन नुकताच साजरा झाला. हा दिवस केवळ शुभेच्छांचा नसून इतिहास आठवण्याचा, अन्यायाला प्रश्न विचारण्याचा आणि विस्मृतीत गेलेल्या संघर्षाला उजाळा देण्याचा दिवस आहे. भारतीय पत्रकारितेचा इतिहास सांगताना आपल्याला हमखास सांगितले जाते, 1780 साली जेम्स ऑगस्टस हिकी यांचे the Bengal gadget, 1789 सालचे बॉम्बे हेरॉल्ड आणि 6 जानेवारी 1832 रोजी बाळासाहेब शास्त्री जांभेकर यांचे दर्पण. मात्र प्रश्न असा आहे की या इतिहासात बहुजनांचे स्थान कुठे आहे? भारताचा पहिला बातमीदार कोण? बातमीदार म्हणजे वार्ताहर. आणि प्राचीन काळात राजे महाराजांची गावगाड्याची खबरबात गावोगावी पोहोचवण्याचे काम कोण करत होता? तराळ, म्हणजे तत्कालीन महार. म्हणूनच ठामपणे सांगावे लागेल, भारताचा पहिला बातमीदार हा महार होता. पण या सत्यावर इतिहासाने मौन पाळले. ब्राह्मणी वृत्तपत्रांनी महात्मा फुले यांच्या सत्यशोधक चळवळीचे लेख छापण्यास नकार दिला, तेव्हा बहुजन समाजाने स्वतःचे माध्यम उभे केले. 1 जानेवारी 1877 पुण्यातून कृष्णराव भालेकर यांनी सुरू केले दीनबंधू, बहुजनांचे पहिले अब्राह्मणी वृत्तपत्र. महात्मा फुले, नारायण मेघाजी लोखंडे, गोपाळ बाबा वलंगकर यांच्या लेखणीने ब्राह्मणी व्यवस्थेची झोप उडाली. दीनबंधू हे केवळ वृत्तपत्रे नव्हते, ते होते कामगारांचे शस्त्र. कामाचे ठराविक तास, आठवड्याची रविवार सुट्टी, कामगार हक्कांची जाणीव हे सारे या पत्रकारितेचे फलित होते. महात्मा फुले पहिले शेतकरी परिषदेचे आयोजक, सहकार चळवळीचे जनक. महामारीत वासुदेव लिंगाजी बिर्जे आणि नारायण लोखंडे यांचे निधन झाले, तेव्हा दीनबंधू बंद पडू नये म्हणून Tanu Bai Birje पुढे आल्या. त्या भारतातील पहिल्या महिला संपादक. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंच्या विचारांचे हे मूर्त स्वरूप होते. मात्र दुर्दैवाने मुख्य प्रवाहातील पत्रकारितेने तानुबाई बिर्जेंना उपेक्षित ठेवले. आज गरज आहे त्यांच्या नावाने पुरस्कार सुरू करण्याची. डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर म्हणाले होते, चळवळीला स्वतःचे वृत्तपत्र नसणे म्हणजे पंख तुटलेल्या पक्षासारखे असणे. म्हणूनच बाबासाहेबांनी Mooknayak 31 जानेवारी 1920, Bahishkrut Bharat 3 एप्रिल 1927, समता 29 जून 1928, जनता 24 नोव्हेंबर 1930, प्रबुद्ध भारत 4 फेब्रुवारी 1956, ही वृत्तपत्र सुरू केली. Mooknayak आने Bahishkrut Bharat घडवला. बहिष्कृत भारताने समतेचा मार्ग दाखवला आणि समतेतून घडला प्रबुद्ध भारत. आजही आंबेडकरी चळवळीत अनेक वृत्तपत्रे समाज जागृतीचं कार्य करत आहेत. इलेक्ट्रॉनिक मीडियामध्ये देखील Ambedkari media उभारी घेत आहे. आज पत्रकारिता आहे, पण समतेसाठी एकत्रित दिशा आहे का? डॉक्टर बाबासाहेबांना अभिप्रेत असलेली क्रांती घडवण्यासाठी एकी हवी, संविधान वाचवण्याची बांधिलकी हवी. आंबेडकरी पत्रकारिता हे लोकशाहीचं रक्षण करणारे क्रांतीचे शस्त्र आहे. पत्रकारितेच्या या क्रांतिकारी परंपरेला मनापासून सलाम.